निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आज एक सनसनाटी आणि तितकीच सकारात्मक घडामोड पाहायला मिळाली राजकीय मतभेद बाजूला सारत विकासाच्या मुद्द्यावर एकजूट दाखवत निसार अली अहमद अली सय्यद शाहिद शेख आणि राधिका सुरेश आल्हाट यांनी आपल्या उमेदवारीचे अर्ज मागे घेत पॅनलला भक्कम पाठिंबा जाहीर केला आहे वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या चर्चेनंतर हा मोठा निर्णय घेण्यात आला विशेष म्हणजे या राजकीय तडजोडीमध्ये अमोल आल्हाट यांच्या गळ्यात यशाची माळ पडली आहे निवडणुकीच्या निकालानंतर अमोल आल्हाट यांना स्वीकृत नगरसेवक पदी विराजमान करण्याचा पक्का शब्द प्रभाग बावीसच्या च्या उमेदवारांनी दिला आहे आज नाशिक महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये माघारीचा शेवटचा दिवस आणि अगदी काही तास उरले असताना आमचे शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक अमोलभाऊ आल्हाट सामाजिक काम करत असताना शिवसेनेत काम करत असताना अतिशय चांगलं काम आणि चांगले नेटवर्क त्यांनी उभं ने केलं ते देखील शिवसेनेमध्ये दे इच्छुक होते महिला आरक्षण पडल्यानंतर आमची भगिनी राधिकाताई अल्लाट यांनी निवडणूक लढण्याची इच्छा पक्षाकडे दाखवली आणि त्यांनी देखील प्रचाराला सुरुवात केली डोर टू डोर असेल सगळ्यांच्या भेटीघाटी असेल आमच्या राधिकाताई कुठेही कमी पडल्याने पण पक्षाच्या काही पॅनल निवडून आणण्यासाठी किंवा काही त्यांचे प्लॅनिंग असतात त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी थांबवण्यात आली तरीही देखील अमोल हा कुठेही गेला नाही ना अमोल बरोबरचे कुणीही शिवसैनिक कुठेही गेले नाही याला पक्षावर असणारी निष्ठा म्हणतात खूप वर्षापासून तो पक्षात काम करत असे पण कुठेही त्यांनी आपल्या याच्यावरती गद्दारीचा शिक्का मारून घेतला नाही या सर्व गोष्टींचा आम्हाला खूप गर्व आहे निश्चित येणाऱ्या काळामध्ये सोबत आम्ही सर्वच उभ उभे राहणारच आहोत पण आमच्या अमोल आणि आमच्या जी जी पक्षाची मिटिंग झाली त्या मध्ये अमोलच्या काही मागण्या होत्या त्यांनी त्या ते मागण्या आम आमच्याकडे मान्य केल्या आम्ही त्या वरिष्ठांकडे पण सांगितल्या की जर सत्ता आली चारही सीटावर अमोलने निवडून आणले तर निश्चित ते अमोलला मानाचं पान सुखरूप नगरसेवक असेल या पदावरती अमोलला घेण्यात यावं ही अमोलची मागणी होती ती देखील आम्ही मान्य केली त्याबद्दल आमचं दत्ताजी नाना गायकवाड असतील उपनेते वसंत भाऊ गीते असतील यांच्याशी काल रात्री बोलणं झालं आता देखील आमचं बोलणं झालं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच राहतो वंचायत नव घालून देतो कुठलीही अडचण येणार नाही आणि हा आणि याच्यामध्ये सर्वात पॅनलची सगळ्या जबाबदारी देखील अमोल भाऊने घेतली की चारही नगर चौकांना निवडून आणण्यासाठी मी जीवाचं रान करेल आणि चारही नगर चौक निवडून येतील खरोखर खूप चांगलं वातावरण शिवसेनेचं चा पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत नाशिक महानगरपालिकेचं आहे निश्चित असं चांगलं काम आणि सर्वांनी सहकार्य केलं तर निश्चित येणारा महापौर हा शिवसेनेचा असेल जय हिंद जय महाराष्ट्र ओके हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे आम्ही शिवसैनिक आहोत अमोलबाई अमोल भाऊ पण एक निष्ठावंत आहे काही नाराजी असते ती नाराजी दूर करण्याची पूर्णपणे जबाबदारी त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे आणि अमोल भाऊ पक्षाशी प्रामाणिकपणे राहून काम केलेलं आहे काम करत आहे आणि काम करत राहतील यामध्ये ती मात्र आम्हाला शंका नाही आणि हे सर्व करत असताना आम्ही देखील या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही अमोल भाऊला आम्ही आमच्या सोबत राहून सोबत घेऊन काम करू त्याची पूर्णपणे या ठिकाणी जबाबदारी आम्ही घेतो आणि आज पक्षाच्या मागे उभं राहण्यासाठी राधिकाताई अल्लाट हे माघारी घेत आहेत त्यांचा आम्ही मनापासून या ठिकाणी आभारी आहोत पक्ष नक्कीच या, या गोष्टीची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही एवढी मला खात्री आहे जय जय महाराष्ट्र माघार घेतलेल्या उमेदवारांनी केवळ अर्ज मागे घेतले नाहीत तर आम्ही सर्वजण आता एक दिलाने पॅनलच्या पाठीशी उभे राहू आणि सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणू अशी ग्वाही अमोल आल्हाट यांच्या उपस्थितीत दिली आहे या निर्णयामुळे प्रभागात पॅनलची ताकद दुप्पट झाली असून कार्यकर्त्यांमध्ये विजयाचा जल्लोष आतापासूनच पाहायला मिळत आहे नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद नाशिक